लोकसभा निवडणुकीत विद्यमान खासदार प्रकाश पडोळे यांना आम्ही विकास फाउंडेशनच्या वतीने पाठिंबा दिला, त्यांच्या विजयात आमचा सिंहाचा वाटा आहे, अशी प्रतिक्रिया चरण वाघमारे यांनी माध्यमांसमोर दिली आहे. पुढे ते म्हणाले की महाविकास आघाडीने जर ऑफर दिली तर त्यावेळी नक्की विचार करू, मात्र माझी भूमिका स्वतंत्र लढण्याची आहे.
लोकसभेच्या संबंधात मी जी महाविकास आघाडीला आणि विशेष करून डॉक्टर प्रशांत पडोळे जे खासदार झाले त्यांना विकास फाउंडेशनच्या वतीने आम्ही पाठिंबा दिला. त्याच्या मूळ कारण असा होता की मागच्या 2019ला मी निवडणूक हारल्यानंतर भारतीय जनता पक्षाने मला प्रवेश दिला होता. प्रवेश दिल्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणूक प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली होती. जिल्हा परिषदच्या निवडणूक प्रमुख म्हणून माझ्या विधानसभा क्षेत्रात दोन्ही पंचायत समितीमध्ये भाजपची सत्ता आली होती आणि एकूण 12 जिल्हा परिषद सदस्यापैकी 6 जिल्हा परिषद सदस्य हे माझ्या विधानसभा क्षेत्रातले निवडून आलेले होते. मी पक्षाला प्रस्ताव दिला होता की आपला बहुमत जिल्हा परिषदला नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही लोकल परिस्थिती लक्षात घेऊन आम्हाला सत्तेमध्ये सामील होऊ द्या. जेव्हा पक्षाने माझा निर्णय मान्य केला नाही आणि मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विरोध केला म्हणून मला पक्षातून काढलं, त्यावेळी या जिल्ह्याचे नागपूरहून आलेले नेते परिणयजी फुके, जे आता नव्यानं विधान परिषदवर निवडून गेले, त्यांनी एक स्टेटमेंट केला होता की चरण वाघमारेला दुसऱ्यांदा घेतलं तर सगळ्यात पहिले मी पक्षाचा राजीनामा देईन, माझ्या पक्षात कोणीही मोठा नाही. तेव्हा मी त्यांच्यावर काउंटर स्टेटमेंट दिला होता की जोपर्यंत परिणय फुके भारतीय जनता पक्षामध्ये या जिल्ह्यात आहेत तोपर्यंत त्या पक्षाकडे मी जाणार नाही. त्या मुद्द्यावर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात महाविकास आघाडीचे डॉक्टर प्रशांत पडोळे यांना पाहून पाठिंबा दिला आणि विकास फाउंडेशनची ज्या पद्धतीनं पाठिंबा देताना भूमिका राहिली तर प्रशांत पडोळे विकास फाउंडेशनची मदत नसती तर कदाचित निवडूनही आले नसते. त्यांना निवडून आणण्यामध्ये विकास फाउंडेशनच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या, आमच्या संघटनेच्या, आमच्या समर्थकाचा हा सिंहाचा वाटा आहे. विधानसभेच्या दृष्टीने विचार केला तर आता मी गेल्या 20-22 दिवसापासून तुमसर शहरामध्ये, तुमसर विधानसभा क्षेत्रात फिरत आहोत. शहरामध्ये डोअर टू डोअर कॅम्पेनिंग करताना माझ्यासमोर अनेक लोकांनी प्रस्ताव ठेवलेले आहे की चरण भाऊ, आम्ही तुम्हाला पाहून काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला लोकसभेत मदत केली, काँग्रेसने तुम्हाला तिकीट दिली तर तुम्ही निवडणूक लढली पाहिजे आणि नाही दिली तर तुम्ही अपक्ष निवडणूक लढावी. आतापर्यंत काँग्रेसचा कुठलाही प्रस्ताव माझ्याकडे निवडणुकीसाठी आला नाही. मुळात सांगायचं म्हणजे महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत आणि त्या 3 पक्षामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आणि इकडे शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पार्टी अशा 3 पक्षाचा विचार केला तर तुमसर विधानसभेची सीट ही कुठल्या पक्षाच्या कोट्यात जाते हे सांगता येत नाही. आणि त्यामुळे वेळेवर जर त्यांच्याकडनं मला ऑफर आली तर नक्की विचार करीन, पण सध्या मी पाठिंबा देतानाच माझी निवडणूक मी जाहीर केलेली होती की पुढची विधानसभा आम्ही लोकवर्गणी करून स्वतंत्रपणे निवडणूक लढवू आणि ती तयारी माझी अजूनही स्वतंत्रपणे निवडणूक लढण्याची आहे. 100% आमची तयारी आहे. 348 बूथ आमचे तयार आहेत. आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे हितचिंतक, समर्थक कुठल्याही परिस्थितीत पक्षाने तिकीट दिली नाही किंवा महाविकास आघाडीचा घटक म्हणून आम्हाला तिकीट भेटली नाही तरी निवडणूक लढायची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. काँग्रेसने माझ्यासमोर प्रस्ताव दिला तर स्वीकारीन. माझ्या विजयाचं समीकरण माझ्या पूर्ण विधानसभा क्षेत्रात 348 बूथ आहेत. जिल्हा परिषद पंचायत समितीचे मेंबर माझ्यासोबत आहेत. मोहाडी नगरपंचायतमध्ये नगरसेवक माझ्यासोबत आहेत आणि सगळी रचना माझ्याजवळ तयार आहे. तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये इतर पक्षापेक्षा माझ्या संघटन कुठेही कमी नाही. आता शिशुपालजी पटले यांना तिकीट पाहिजे काँग्रेसची की भाजपची देणार नव्हते हे मला अजून समजत नाही. त्याच्या उत्तर तेच देऊ शकतील. पण ज्या पद्धतीनं शिशुपालजी पटले यांनी राजीनामा देताना केंद्र सरकार आणि राज्य सरकारवर आरोप केलेले आहेत, त्या आरोपाच्या खंडन म्हणून किंवा शिशुपालजीच्या स्टेटमेंटवर आतापर्यंत भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याच नेत्यांची प्रतिक्रिया आली नाही. त्यामुळे मला एक शंका आहे की भाजपच्या लोकांकडून शिशुपालजीला सिग्नल होती का पक्ष सोडायची? भाजपमध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये दोन गट तयार झालेले होते, त्या दोन गटापैकी एका गटाने मूकसंमती दिली आहे का? किंवा चरण वाघमारेचा प्रवाह रोखण्यासाठी म्हणून काँग्रेसची ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं शिशुपालजी पुढचे पाऊल घेत आहेत का? याच्या उत्तर तेच देऊ शकते. मी कधी असा बोललो नाही कुठल्या पक्षात प्रवेश करणार आहे. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे काही नेते अप्रोच झालेले आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अप्रोच झाले आहेत. मी त्यांना तेच म्हटलं की तुमच्या कोट्यामध्ये तिकीट येणार असेल तर त्याच्यानंतर आपण चर्चा करू.